ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
केंद्रीय प्राथमिक शाळा कालकुंद्रीच्या वतीनं पूरग्रस्तांसाठी मदत फेरी. गेल्या महिन्यात अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कालकुंद्री चंदगड येथील केंद्रीय प्राथमिक शाळेच्या वतीनं गावातून मदत फेरी काढण्यात आली. या फेरीला कालकुंद्री ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अंदाजे जवळजवळ 4 क्विंटल तांदूळ जमा केला.
मुलांच्यावर सामाजिक मदतीची भावना, संस्कार रुजवण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक स्टाफच्या वतीनं या मदत फेरीचं आयोजन करण्यात आले होते. शेतकरी जगला तरच देश टिकेल, एकमूठ धान्य पूरग्रस्तांसाठी, बळीराजा हाच जगाचा पोशिंदा, जय जवान जय किसान अशा घोषणांचे फलक हातात घेऊन सगळ्या गल्लीतून जात लोकांना पूरग्रस्तांना धान्याच्या स्वरूपात मदत करण्याचं आवाहन केलं. आमदार शिवाजीराव पाटील यांच्यामार्फत ही मदत मराठवाड्यापासून पाठवली जाणार आहे. यावेळी उपसरपंच संभाजी पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दीपक कालकुंद्रीकर, उपाध्यक्ष भरमू पाटील, मुख्याध्यापक पुंडलिक गुरव, राजेश काटकर, म्हात्रू गावडे, शिवाजी भरणकर, कोमल शेटजी, शरद जोशी, दुधाप्पा पाटील, अनवर शेख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायतीने मदत फेरीची माहिती लोकांच्यापर्यंत पोहोचवून लोकांना मदत करण्याचं आवाहन केलं. शाळकरी मुलांच्या या कृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.